बाई काय कोण बांधलंय? नवीन हिरोन बिरोनी आली का?
अगं का ओळखलं का नाही बाई मला? सासू ना तुझी, तुझी सासू ना मी.
चष्मा काढ बाई, चष्मा. माझी सासू अशी का वाटत तर नाही.
मग
कुठं चालला एवढा नखरा करून?
फिरायला
कोण म्हटलं?
माझ्या मनाची मर्जी.
नाही नाही, मी साड्या घालायच्या आणि तुम्ही हा लुक करायचा का?
हा नाही चुकायची,
थुकणार नाही का लोक? लोक थुकणार नाही म्हणतील ना, सून कशी, सासू कशी.
नाही म्हणायची,
थोडं काय आहे का जनाची मनाची?
काय म्हणणार नाही. नको फिकर करून तू, मी आहे ना, मी आहे ना.
थोडं काय वाटलं पाहिजे. मी कशी जुनी, तुम्ही काय नवीन
अगं मी आहे ना, तुला तुला करायचं तू करा माझ्यासारखं.
लोक. हा माझा नवरा ठेसणार नाही का? दिल ना घराच्या बाहेर काढून.
नाही मी सांगन ना, मी सांगन माझ्यासारखंच राहू दे माझ्या सुनाला.
कसा म्हणून तेव्हा नाही काय वाटलं ना, आता आता वय गेलं तेव्हा का अवतार हा?
काही नाही, हा काही नाही, आता थोडे दिवस राहिले.
तुमच्या नवऱ्याचं नाव येतच आहे पेन्सिल.
हा मग मानावराच्या पेन्शनवरच करते ना मी.
पोराला का नाही लावलं तिथल्या जागी पेन्सिल घ्यायला?
मग पोराला कशी करायला मग मा मला पैसे
तुमचे शौक पाणी पूर्ण कोण करणार आहे?
मग कोण करेन?
आणि आम्ही अशा या साड्या घालायच्या फिरायचं
माझं नाही भेटत, तुम्ही बी घालायच्या ना.
कधी लोक तुकणार नाही का?
नाहीच पाहिजे
थुकतीत म्हणाल बाई सासूबाई आता ह्या वयात राहू राहिली, तू काय आता नवीन असं माकडासारखे बनले तर कोणी म्हणाल भारी लुक आहे तुम्हाला, हा शोभत नाही हा लुक.
ना. आता काय करायचं, पहिले नाही केलं मग आता शोक करून घ्यायचे ना.
आता नका करू, आता नातू पण आले ते हसतील म्हणाल काय आहे आजीचं. ते आता बंद करा आणि साडी घ्या आणि घाला.
मग आता आरमान राहील ना मनामध्ये, मनात आरमान राहील ना मग कमी काही केलं नाही, मनात आलं पण ते केलं नाही, असं मनात आरमान राहील.
काही नाही, आता लय दिवस झाला, नको आता लय दिवस झाला. नातं नावं ठेवू राहिले, काय सांगते आजी पायती सगळे लोक त्यांना नावं ठेवू राहिले पोरांना. लहान लहान पोरं पळत येऊन सांगू राहिले तुझी आजी पाय, तुझी आजी पाय.
नाव ठेवलं हा का द्या असे कपडे घालते.
मग नको पोरांना चांगलं नाही वाटत ते लुक बदला, साडी देते, साडी घाला आपली रोज.
या लोकवर मला लय लोक पाहतात.
हा का
हा सगळं करून घेऊया मला आता. तुमचा सासरा गेला वर, आता माझी जवानी आली मला.
झालं का?
हा झालं,
सासरा होता तेव्हा जवानी नव्हती, आता म्हातारवयात जवानी का?
आता म्हातारपणात आली जवानी मला.
तुम्हाला लोक पाहतील ते पटल, त्याच्यासाठीच हा लुक आहे तुमचा.
हा लय लय लोक पाहते ग मला. हा मी चालले का असे लोक पाहते का नाही, घराघर घराघर वळून पाहते मला.
पण आम्हाला लोक नावं ठेवू राहिले ना गावात, खेड आहे हे.
हा मग आता काय करू, मला आवडतं ना.
नाही नाही ते बंद करा, साडी देते, साडी घाला.
संध्याकाळी घालते.
संध्याकाळी कोण पाहणार आहे? मीच पाहिल तुम्हाला संध्याकाळी घरात.
हो बरं.
ते नका, ते बंदच करा ते घालणं.
अगं दिवसाचे घालते ना,
दिवसा पाहतील तुम्हाला लोक, आम्हाला थुकतील लोक.
मग लोक पाहायसाठीच मी घालते ना.
मी ऐकणार नाही तुमच्या पुढं माझं डोकं फुटायची पाळायला.
अगं बाई लोक बघते ना, मला लय आवडतं ग.
लोकांच्या इथंच घर घ्या आणि राहा भाड्याने.
नाही बाई, आता मला वेळ नाही, मला फिरायला जायचंय, लोक वाट बघत असते.
कुठं कुठं चालला फिरायला?
गार्डनला.
कोण आहे गार्डन? चला बरं, मलाही पाहू द्या.
अगं अगं गार्डनला लय लोक आहे.
नाही नाही, साडी घाला आणि मलाही पाहू द्या. हे बंद करा.
मी पुढं चालायचे, लोक माझ्या मागं चालायचं, मी पुढं चालायचे, लोक माझ्या मागं चालायचे.
नाही, मला पटत नाही. मग असं लुक पाहून कोणी मागेल? आमच्या बरं नाही येते.
तुमच्या मग मी असं घालायचं ना, मग येते तुमच्या मागं.
आम्ही साधे आहे, साड्या बिड्या घातल्या का आपलं निघालं. काय हे लाली पावडर लावू का? तेव्हा सासरा होता.
मग लाली पावडर, हे माझ्यासारखे कपडे, गॉगल, हे माझ्यासारखी कठीण.
तुम्हालाच पटतंय ते, मी तर वैतागले.
मग असं मैं तो रस्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, मैं रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
जा कुठं जा. वा रे वा वा वा, असं पाहिलं लोक येतील. ओ आत्या, तुमच्याकडे पाहतेच तुमचा बेत लय झालेला आहे. लोक नावं ठेवू राहिले ना, अशा अवतारात गेलाय का बाहेर? आज घरी येऊ द्या, आजांना सांगतेच. लय झालं आता यांचं, बंदच करायला लावतो.